मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहावंच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते उद्या, आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुटसुळा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागन, प्रचार करावा लागन. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं तसं.